नमस्कार, मी शैलेश रमेश आपसिंगेकर. आज आपणास उन्हाळ्यात कलिंगड खाण्याचे फायदे, वॉटरमेलन बेनिफिट्स याबद्दल माहिती सांगणार आहे. माझे व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. प्रत्येकाला हे माहीतच असेल की कलिंगड आपल्या शरीराला थंड ठेवण्यास मदत करू शकते, परंतु आपले शरीर थंड ठेवण्यासोबतच या फळाचे इतर अनेक फायदे आहेत. आपण आता कलिंगडाचे हेल्दी फायदे पाहणार आहोत. 1, हायड्रेटेड ठेवतं. उन्हाळ्यात तुमच्या शरीराला डिहायड्रेशन होण्याची शक्यता असते. त्यामुळे तोंड कोरडं पडू शकतं आणि तुम्हाला थकवा जाणवू शकतो. हायड्रेटेड राहिल्यानं तुमचं शरीर थंड राहतं आणि डिटॉक्सिफिकेशनही होतं. तसेच यामुळे तुमची त्वचा हेल्दी राहण्यास खूप चांगली मदत होते. 2, कलिंगडामध्ये सुमारे 92% पाणी असते. ते आपल्या शरीराला हायड्रेट ठेवण्यास प्रचंड मदत करते. त्यामध्ये पाणी भरपूर प्रमाणात असते. तसेच ते आवश्यक अशा मायक्रोन्यूट्रियंट्सनी भरलेलेही असते. 3, वेट लॉससाठी उपयोगी. वजन कमी करणं म्हणजे दिवसभरात कॅलरी डेफिसिट म्हणजे कॅलरीचं कमी प्रमाणात सेवन करणं होय. तुमचं शरीर जितक्या कॅलरी जाळतं त्यापेक्षा कमी कॅलरीचं सेवन करणं. 4, 100 ग्रॅम कलिंगडामध्ये फक्त 30 कॅलरीज असतात. त्यामुळे तुम्ही जर वेट लॉस जर्नीवर असाल तर हे फायदेशीर आहे. हे तुम्हाला तृप्त तर करतेच, शिवाय हायड्रेटेडही ठेवू शकते. नर्वस फंक्शनिंगसाठी फायदेशीर. कलिंगड हे एक पोटॅशियमचा एक चांगला स्रोत आहे. मज्जातंतूच्या कार्याचे निगमन करण्यास मदत करू शकते. मानवी शरीरात पोटॅशियम कमी असल्याने तुमच्या शरीरात विविध समस्या निर्माण होऊ शकतात. कलिंगडामुळे ही समस्या येत नाही. त्यामुळे जर तुमच्या पायात क्रॅम्प येऊन ते दुखत असतील तर तुमच्या शरीरातील पोटॅशियम कमी होण्याचे हे कारण असू शकते. यावर उपाय म्हणजे तुमच्या आहारात कलिंगडाचा समावेश करणे.
किडनीसाठी फायदेशीर. आपण जे अन्न खातो त्यापासून ते श्वास घेत असलेल्या हवेपर्यंत मानवी शरीराला सतत विविध विषारी घटकांचा सामना करावा लागतो. मात्र आपल्या शरीरातून हे हानिकारक विष बाहेर काढण्यास मूत्रपिंड महत्त्वपूर्ण भूमिका बजावतात. कलिंगडमधील मुख्य पोषक घटक कॅल्शियम आणि पोटॅशियम हे आहेत. ते विषारी घटकांसाठी लढण्यास मदत करतात आणि त्यांना आपल्या शरीरातून काढून टाकतात. आपले मूत्रपिंड ते हेल्दी ठेवतात आणि चांगले कार्य करतात. कलिंगड म्हणजे थंडावा, चवीला गोडसर लागणारं हे फळ अनेक गुणांनी युक्त आहे. कलिंगड उन्हाळ्यात खाणे योग्य. त्यामुळे शरीरातील पाण्याची कमतरता भरून निघते, शरीराला थंडावा मिळतो असं आपण म्हणतो. उन्हाळ्यात कलिंगड खाण्याचे फायदे. 1. कलिंगडामध्ये मोठ्या प्रमाणात अँटीऑक्सिडेंट, बी, सी आणि डी जीवनसत्व आढळतात. 2. कलिंगड खाल्ल्यानंतर मन शांत राहते, शरीराला ऊर्जाही मिळते. 3. नियमित कलिंगड खाल्ल्याने शरीरातील कोलेस्टेरॉलची पातळी नियंत्रित राहते. 4. कलिंगडामुळे हृदयाशी संबंधित आजाराचा धोका कमी होतो. 5. उन्हाळ्यात शरीराला हायड्रेट ठेवण्यासाठी कलिंगड हा एक उत्तम पर्याय मानला जातो. 6. कलिंगडामुळे पोट थंड राहते, तसेच शरीरातील पाण्याचे प्रमाण कमी होत नाही. 7. कलिंगड खाल्ल्याने गॅस आणि बद्धकोष्ठतेचा त्रास कमी होतो. 8. कलिंगड खाल्ल्याने तुमचे पोट स्वच्छ राहते, यामुळे पचनतंत्र ठीक राहते. 9. उन्हाळ्यात प्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी कलिंगड फार उपयुक्त असते. 10. कलिंगड खाल्ल्याने काम करताना थकवा जाणवत नाही. गरोदरपणी कलिंगड खाऊ नये असे तज्ज्ञ सांगतात.